अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. चिपरी तालुका शिरोळ इथं घडलेल्या युवकाच्या निर्घृण खून प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं केवळ सहा तासात तिन्ही आरोपींना चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक येथून शिताफीनं अटक केली. दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास चिपरी गावात घोडावत गेस्ट हाऊस व ऑइल मिलच्या दरम्यान रस्त्यावर संदेश लक्ष्मण शेळके, राहणार माळभाग चिपरी, याचा अज्ञात कारणावरून धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी त्याचे काका भगवान अण्णा शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिकोडी इथं असल्याचं निष्पन्न झालं. गुन्हे शोध पथकानं तात्काळ तिथं धाव घेत सापळा लावला. युवराज रावसाहेब माळी, वय तीस, राहणार फिल्टर हाऊसजवळ चिपरी, सूरज बाबासो ढाले, वय तीस, मूळगाव खोची, तालुका हातकणंगले, गणेश संभाजी माळी, वय पंचवीस, राहणार माळभाग चिपरी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी याने मयत शेळके यांच्या बहिणीने माळी याच्या आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेशाचा कोयत्याने वार करून खून केल्याची कबुली दिली आहे. हा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युनुस इनामदार, किशोर आंबुडकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, रुपेश कोळी, जावेद पठाण यांनी केला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.